ज्यांच्या हातात सत्ता होती तेव्हा ते करू शकले नाही आणि या सगळ्या सर्व वर्गांना समान न्याय देण्याच्या भूमिकेतनं, राज्याचा विकास करण्याच्या भूमिकेतनं एक धाडशी पाऊल माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारनं टाकलेलं आहे. हे ज्यांना बघवत नाही आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं, त्यांच्या काळात जे करू शकले नाहीत ते या राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे या बजेटचं राज्यातली सामान्य जनता निश्चितपणानं स्वागत करत आहे.
या अगोदरच्या
धन्यवाद.
Sir, Hindi sir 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 Hindi में जानना चाहेंगे, आज का जो बजट है?
बजेटमध्ये मांडलेल्या तरतुदी आहेत, ते देखील पूर्ण झाल्या. आणि अशाच नवीन.
या बाबतीत एक दोन योजनाच आहेत की ज्या लोकसभा आचारसंहितेच्या कारणामुळे लागू होऊ शकल्या नाहीत. त्याचा सुद्धा उल्लेख माननीय वित्तमंत्री महोदयांनी आजच्या भाषणामध्ये केला. आता आचारसंहिता नाहीये, त्यामुळे ज्या योजना आचारसंहितेमुळे थांबल्या होत्या त्या आता तातड कापूसला, सोयाबीनला, कांद्याला यांना सुद्धा अनुदान, दुधाला पाच लिटर अनुदान, अनेक गोष्टी आहेत. डिटेल जेव्हा आता हे बजेट आपल्या सगळ्यांच्या समोर येईल तेव्हा आपल्या लक्षात येईल. सर्व समाजातल्या सर्व घटकांना न्याय देणारा हा अर्थसंकल्प आहे. धन्यवाद.
Sir, Hindi में, sir, Hindi sir Hindi में.
धन्यवाद.